नमस्कार, मी संगीता. संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. बघा, इथं मी एक मुठभर कोथिंबीर घेतलेली बघा, चांगली मुठभर आहे आणि अगदी धुवून बिवून स्वच्छ घेतलेली, त्याच्यामुळे ती चिकटली, पाणी पूर्ण निथळून दिलेलं आहे. आता ती कोथिंबीर आपण अगदी बारीक पद्धतीने कट करूया. पहा, एकदम बारीक कट करायची आणि अगदी ताजी कोथिंबीर आहे बरं का, मस्तपैकी पालेदार. चला, ही मुठभर कोथिंबीर आपण चिरून घेऊया. मुठभर कोथिंबीर अगदी मस्त चिरून घेतली. त्याला लागणारे साहित्य बघा, इथं कढीपत्ता घेतला आहे आणि लसूण आणि मिरच्या, ह्या चार मिरच्या आणि लसूण. आता कढीपत्ता आपल्याला साईडलाच ठेवायचा आहे बरं का, तो काय लगेच घालायचा नाही आहे. इथं मिरच्या आणि लसूण मी वाटून घेते. चला मग आता आपल्याला काय बनवायचं आहे, इथं कढई ठेवली. कढईत मी एक पळी तेल टाकले. कढई अगदी छान पद्धतीने तापून द्यायची. मग आपल्याला टाकायची जिरी. जिरी अगदी चांगली फुलून द्यायची बघा, मस्तपैकी, अगदी कच्चापणा तिचा गेला पाहिजे. मग टाकायची आपल्याला कोथिंबीर आणि कोथिंबीर बी चांगली परतून घ्यायची बरं का, ओलापणा तिचा पूर्ण गेला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला ती परतून घ्यायची बघा. इथं कढीपत्ता आहे, तो मी चिरून हातानेच बारीक कट करून टाकणार आहे, कारण की कढीपत्ता कढीपत्ता हा संपूर्ण आपल्या पोटात गेला पाहिजे. कढीपत्त्याचे खूप फायदे आहेत आणि हा आपण प्रत्येक ह्याला कढीपत्ता यूज करतोच. कोथिंबीरीचा आणि कढीपत्त्याचा अगदी खमंग असा वास सुटलेला आहे, अगदी घरभर दरवळतोय आणि गावरान कोथिंबीर आहे अगदी मस्तपैकी बघा. अगदी कच्चापणा पूर्ण दूर व्हाय करायचं आहे आपल्याला. आणि अगदी म्हणतात ना, आता आता आपल्याला टाकायचं आहे जे वाटण वाटलं आहे ना आपण मिरची लसूण, ते सुद्धा टाकून घ्यायचे बघा. आणि ते सुद्धा चांगलं परतून घ्यायचं. मी ते आधी का नाही टाकलं, कारण की छोटी मुलं आहे घरात, ठसकन म्हणून आधी तेल जास्त तापलं होतं म्हणून टाकलं नाही. आता आपल्याला त्याच्यात हे अगदी चांगल्या पद्धतीने परतून घ्यायचे बघा. पूर्ण कढी याचा म्हणतात ना कच्चापणा दूर झाला आहे आणि ते आपल्याला मस्त असं परतून घ्यायचे. चला मग मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्ही नक्की करून पहा, अगदी तुमच्या घरच्यांना सुद्धा आवडेल. इथं मी एक ग्लास पाणी वतणार आहे, जास्त काही वतणार नाही, फक्त एक ग्लास. आता तुम्ही म्हणसाल काय बनवायचं आहे, काय बनवायचं आहे ते तर तुम्ही आता पुढे पाहसालच.
हे बघा, एकच ग्लास मी पाणी ओतले, जास्त पाणी ओतलेलं नाही आहे. अगदी माप बी बरोबर आहे. आता पाण्याला अगदी छान खळखळून उकळी येऊन द्यायची. त्याच्यात आपल्याला पुन्हा मीठ टाकायचे बरं का. आता चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचे आणि अगदी मस्त खळखळून उकळी घ्यायची त्याला. हे बघा, मस्त उकळी आलेली आहे. आता आपल्याला त्याच्यात टाकायचा एक वाटी सपाट रवा. रवा हा बारीक आहे बघा, आणि शक्यतो बारीकच घ्या, आणि जाड असला तरी काय प्रॉब्लेम नाही आहे. आता हा रवा आपल्याला त्याच्यात चांगला शिजवून घ्यायचा आहे बरं का, अगदी मोकळा होतोपर्यंत. अशा पद्धतीने संपूर्ण रवा हे करून घ्यायचा बघा. आणि रवा लागणार बी नाही बरं का खाली, तुम्ही पाहू शकता. हे बघा, रवा अगदी मोकळा झाला आहे, अगदी चिकटला बी नाही कढईला. आपल्याला आता ठेवायचे त्याच्यावर झाकण, एक दोन मिनटं झाकण ठेवायचे म्हणजे आपला रवा छान मुरेल. चला पाहूया आपण. अगदी मस्त रवा शिजलाय बघा. आता त्याला खालवर करून घेऊ आणि जरा फोडून घेऊया. अगदी तसाही खाल्ला तरी खूपच छान, अगदी सुंदर वास सुटलाय खमंग, मस्तपैकी खमंग त्याचा दरवळतोय त्या रव्याचा, आणि चव बी खूप अप्रतिम लागते बघा. हे बघा, अगदी रवा आपला व्यवस्थित झालेला आहे बरं का. आता आपल्याला त्याला घ्यायचे काढून, आणि कढईसुद्धा खाली लागलेली नाही आहे, संपूर्ण म्हणतात ना निघाले. आता हा रवा आपल्याला थंड करून घ्यायचा जरा, कारण की आपल्या हाताला सोसून असं करायचे. खूप गरम आहे ते, थोडंसं थंड झालं पाहिजे. हे बघा, असा मोकळा करायचा मस्तपैकी. चला आता पाहूया, थोडासा झालेला आहे थंड. आपण आता ते मस्तपैकी बघा आता याचे काय बनवायचे आपल्याला. आणि असं नाही टाईम लागत, खूप झटपट झटपट होणार आहे बघा, आणि अगदी तुमच्या मुलांना आवडणार आहे. याचे बनवायचे आहेत आपल्याला बॉल्स, अगदी छोटे छोटे बॉल्स बनवायचे आहेत. आता पण ते बॉल बनवणार आहे मी, त्याच्यात चीज बी घालणार आहे बघा. इथं मी चीज किसून घेतलेलं आहे आणि हे बॉलमध्ये घालणार आहे.
अशा पद्धतीने आपल्याला हे बॉल बनवायचे आहेत. असं थोडं थोडं चीज मी त्या बॉलमध्ये घालणार आहे बघा. अगदी छान, म्हणजे कसं आहे मुलांना जास्त खूप आवडतात असं हे चीज वगैरे घातलेलं, खूप छान मुलं आवडीने खातात. अहो सगळीच खाणार घरातली, कुणी नको नाही म्हणणार. हो का, अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण हे बॉल करून घ्यायच्यात. अगदी छोटे छोटे, लय मोठे बी नाही. पाहू शकता आता मी कशी करते. आणि खूप म्हणजे पौष्टिक, हा एकदम पौष्टिक नाश्ता आहे बरं का. आणि कसं आहे एकदम पटापट उरकतं. अशा पद्धतीने सगळ्या ह्याच्यात मी बॉल्समध्ये चीज हे घालून घेणार. आणि हे चीज अमूलचं आहे बरं का, खूपच छान आहे. हे बघा मस्तपैकी आणि सहज बॉल होतात, अगदी पटापट तयार होतात आपले हे बॉल्स. हे बघा किती छान दिसतात, न चिर न काही. इकडे तेल तापाय ठेवलेलं आहे मी. पाहूया आता आपण तेल आपलं तापलंय का काय. तेल अगदी छान तापलंय बघा. आता आपण इथं हे बॉल एक एक सोडून देऊया. असे संपू सगळेच नाही बॉल सोडायचे आपल्याला, त्यातले काहीच बॉल सोडायचेत. आणि लगेच पलटी करायचे नाही. लगेच पलटी केले की आपले बॉल तुटतील बिटतील. अगदी छान पद्धतीने खाली भाजून द्यायचे पहा त्यांना. आणि एवढा रंग बी सुंदर येतो ना बघा, अगदी सहज, असं नाही की ते चिकटतात वगैरे, अगदी चिकटतसुद्धा नाही, पटापट होतात. आणि एवढा स सुगंध सुटलाय तळतानीच. हे बघा किती छान कलर आलाय, अगदी कुरकुरीत असे होतात ते. आणि हे हे रव्याचे बॉल आहे ना, कोथिंबीर रव्याचे बॉल अगदी तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. अगदी तसेही खाल्ले तरी खूप छान बरं का. हे बघा मस्त झालेले आहेत, कलर बी किती छान आलाय. चला आता आपण जेवढे राहिले ते सुद्धा टाकून देऊया.
अशा पद्धतीने आपले संपूर्ण बॉल आता तळून होतील. काहीतरी वेगळं म्हणणं ना मुलांना खूप आवडतं. आणि तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा. हे बघा, असा करकर आवाज येतो. आता तुम्हाला तर नाही यायचा, पण मला येतो. किती छान दिसतात बघा हे बॉल. तुम्ही दहीसोबत खाऊ शकता, चटणीसोबत खाऊ शकता. अगदी वरून कुरकुरीत, आतमध्ये मऊ. पहा बरं कसे वाटतात तुम्हाला आजची रेसिपी, छान वाटली ना? कलर बी किती सुंदर आहे. चला मग उद्या भेटूया आपण. बाय.